नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण इयत्ता चौथी विषय बालभारतीमधील 11वी कविता आहे नाखवा दादा नाखवा दादा सुंदरशा चालीवरती म्हणणार आहोत. याच्या कवयित्री आहेत वसुधा पाटील. या कवितेतील सोन्याला खाडी पल्ल्याड जायचे आहे. तो नाखवा दादांना विनंती करतोय की तुम्ही मला खाडी पल्ल्याड न्याल काय? चला तो काय म्हणतोय पाहूयात. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय? नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय? खाडी पल्ल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्ल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्ल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान. खाडी पल्ल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय? हिरव्या राणी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल. हिरव्या राणी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय? फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग. उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय? पाना पानात दवबिंदू, दवबिंदूचे हिरे लाख. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्ल्याड न्याल काय? आभाळात रंगीत ढग, ढगांमध्ये इंद्र कमान. आभाळात रंगीत ढग, गड ढगांमागे इंद्र कमान, कमानीवर घेऊन झोके पायची आहे खाडीची शान. कमानीवर घेऊन झोके पायची आहे खाडीची शान. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय. सोनसळ्या कवड शान नेऊन चालेल काय. सोनसळ्या कवड शान नेऊन चालेल काय. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे घाल. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे घाल. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय. नाखवा दादा नाखवा दादा खाडी पल्याड न्याल काय. धन्यवाद.